शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतात माझ्यासारखी कोथिंबीर पीक आहे का? आणि ह्या कोथिंबीर पिकाची जबरदस्त जोमदार वाढ करायची आहे. एकंदरीतच काय तर कोथिंबीर पीक आपलं 15, 20 आणि 25 दिवसांच्या दरम्यान असेल त्या टायमिंगला आपल्याला विद्राव्य खतं असतील किंवा दाणेदार खतं आहेत याचा वापर करायचा आहे. का करणं गरजेचं आहे माहिती आहे का? तर फुटवे जबरदस्त निघण्यासाठी जो पिवळेपणा हा घालवायचा आहे, काळोखी, ग्रीनरी, शायनिंग आणि फुटवे जोमदार जबरदस्त झाले पाहिजे आणि एकंदरीतच हाईट देखील आपल्या कोथिंबीर पिकाच्या जबरदस्त झाली पाहिजे. जय शेतकरी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, पाहू शकताय जवळपास हा 40 गुंठे क्षेत्रावर केलेला हा मी कोथिंबीरीचा धान्याचा प्लॉट आहे. आता ही व्हरायटी कोणती आहे ती एकदा सांगतो. सुपर ग्रीन ही आर्डर सीड्स कंपनीची व्हरायटी मी घेतली होती. 1 एकरसाठी मी मिनिमम 15 किलो बियाणं याची पेरणी केली होती. 11 पानांचं पेरणी यंत्र होतं, यानुसार मी पेरणी केली. आता माझ्या प्लॉटला झालेले आहेत बरोबर 20 दिवस आणि याच्यासाठी मला जबरदस्त जोमदार वाढ करायची आहे. तर त्यासाठी मी दाणेदार खत न निवडता मी विद्राव्य खताची मात्रा यामध्ये देणार आहे. 200 लिटरचं माझं बॅरल आहे. यामध्ये काय करणार आहे मी पाहू शकता 28-28 हे खत आहे. यामध्ये काय नत्र 28% आणि फॉस्फरस 28%. आता नत्रामुळे काय होणार आहे, वाढ होणार आहे, ग्रीनरी येणार आहे. विशेष म्हणजे फॉस्फरस 28% असल्यामुळे फुटवे जोमदार जबरदस्त, काळोखी देखील फेकणार आहे आणि एकंदरीत फुटवे जोमदार वाढ होणार आहे आणि तुमची कोथिंबीर एक जबरदस्त डेव्हलप झालेली तुम्हाला दिसून येणार आहे. आता याचं एकरी प्रमाण आहे 2.5 किलो याप्रमाणे मी यामध्ये टाकणार आहे 200 लिटर पाणी आणि याने अशा पद्धतीने पाटमध्ये मी हे सोडून देणार आहे. यामुळे शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पीक करत असताना कोथिंबीरची जोमदार जबरदस्त वाढ होणं अपेक्षित असतं आणि कशा पद्धतीने नियोजन करावं तर हे मी अशा पद्धतीने नियोजन केलं आहे. जर आपली माहिती आवडली असेल, अजून देखील milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करायचं आहे. कोथिंबीर पिकाविषयी कोणतीही माहिती पाहिजे असल्यास खाली कमेंट्स बॉक्स आहे, यामध्ये कमेंट्स नक्की करा. milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केला नाही, सबस्क्राईब नक्की करून ठेवायचं. धन्यवाद. जय जवान, जय किसान. आता शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर कोथिंबीर पिकाची लागवड ते काढणीपर्यंत संपूर्ण व्हिडिओ बनवलेले आहेत. टप्प्याटप्प्यानुसार बनवतोय. एकदा चॅनलला अवश्य विजिट द्या. कोथिंबीरचं बियाणं, एकरी बियाणं असेल, उतार कशा पद्धतीने झाला, तण नियंत्रण तणनाशक फवारणी असेल, फुटव्यांसाठी दाणेदार खत न वापरता वॉटर सोल्युबल खतांचा वापर केलेला आहे, जेणेकरून कमी खर्चात कशा पद्धतीने फायदा होईल हे तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतोय. बियाणं देखील घ्यायचं असल्यास आपल्याला सुपर ग्रीन आर्डर सीडचं हे बियाणं घ्यायचं आहे. स्क्रीनवर मी काही नंबर दिलेला आहे, यावर फोन करू शकताय आणि हेच बियाणं तुम्हाला मागवायचं आहे, कारण जबरदस्त मला रिझल्ट आला आहे, तुम्हाला देखील 100% आलेला आहे. येणाऱ्या काळात फवारणीची व्हिडिओ उद्याच तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.